नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, शेवगा, संत्रा आणि हरभरा बाजाराची माहिती घेणार आहोत. मागील 3 दिवसांमध्ये सोयाबीनच्या भावात क्विंटल मागे 100 ते 150 रुपयांची वाढ झाली आहे. सोयाबीनमधील कमी होत असलेला ओलावा, दिवाळीनंतर कमी झालेली सोयाबीनची आवक आणि मुख्यमंत्र्यांनी खरेदीची केलेली घोषणा यामुळे सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून आली. प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 4550 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील सरासरी भाव पातळी 4000 ते 4100 रुपयांच्या दरम्यान आहे. असं असलं तरी सध्याचे बाजारभाव हमीभावापेक्षा कमीच आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारला हमीभावानेच विक्री करावी असं आवाहन अभ्यासकांनी केलंय. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. कापसाला प्रति क्विंटल सरासरी आजही 6500 ते 7000 भाव मिळतोय. सीसीआयची हमीभावाने खरेदीही सुरू झाली आहे. मात्र कापसात ओलावा अधिक असल्याने सीसीआय हा कापूस घेत नाहीये. जास्त ओलावा असलेला कापूस खुल्या बाजारात विकला जातोय. या कापसाचे भाव दबावातच आहेत. सरकारने यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी प्रति क्विंटल सरासरी 7710 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 रुपये हमीभाव जाहीर केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी सीसीआयला कापूस द्यावा असं आवाहन अभ्यासकांनी केलंय. राज्यातील बाजारात शेवग्याची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे शेवग्याला उठाव आहे. यामुळे दरातील तेजी टिकून आहे. शेवगा मागील 2 महिन्यांपासून भाव खातोय. आजही शेवगा सरासरी 6000 ते 7000 विकला जातोय. पावसाचा शेवगा पिकाला जोरदार दणका बसला. ऑगस्ट पासून बाजारातील आवक कमीच दिसते. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे वाढण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे पुढील काही आठवडे शेवग्याचे दर तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करतायत. बाजारातील संत्र्याची आवक मर्यादित आहे. संत्र पिकाला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. अनेक भागात मोठ्या प्रमाणात फळगळ झाली, त्याचा उत्पादनावर परिणाम झालाय. उत्पादन यंदा निम्म्याने कमी झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. असं असलं तरी पावसाळी वातावरण आणि हवेतील गारवा यामुळे संत्र्याला मागणीही मर्यादित असल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे सध्या बाजारात संत्र 5000 ते 6000 रुपये दर मिळतोय. बाजारातील संत्र्याची आवक पुढील काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात हरभरा दर दबावातच आहेत. दिवाळीत हरभऱ्याला मागणी असतानाही सरकारच्या धोरणामुळे बाजारावरील दबाव कायम राहिला. बाजारातील हरभऱ्याची आवक कमी आहे, मात्र दुसरीकडे आयातीवर केवळ 10% शुल्क असल्याने आयातही सुरू आहे. याचा दबाव बाजारावर आहे. सध्या हरभरा 5100 ते 5300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हरभरा आवक बाजारात कमीच राहण्याची शक्यता आहे, मात्र दरावरील दबाव कायम राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.